प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना पाहण्यासाठी ठेवलेला आहे आणि विक्रीसाठी पण माल उपलब्ध आहे.
शेतकऱ्यांनी करण्यासारखा हा प्रयोग आहे का?
शेतकऱ्यांनी करण्यासारखा हा प्रोजेक्ट आहे आणि त्यातनं भरपूर शेतकऱ्यांना बेनिफिट पण मिळू शकतं. शेतकऱ्यांनी टर्की पाळू शकता, टर्की पण आमच्याकडे आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यांना जर माल मोठा करायचा असेल तर मोठा करू शकतात आणि विक्रीला काय अडचण आली तर आम्ही त्यांना शंभर टक्के सहकार्य करू आणि माल विकून देऊ.
साधारणपणे जी गावठी जात असते, जी लोक पाळतात, त्या त्या पण जाती आहेत का तुमच्याकडे?
हां हो, आहेत ना. गावरानमध्ये पण आमच्याकडे बारा जाती आहेत.
हा,
त्यामध्ये सोनाली आहे. सोनाली तुम्ही इथं पाहू शकता.
इकडे बघा.
सोनाली अंड्यासाठी पण चालती, मांसासाठी पण चालती. ही गावरानमध्येच येते, म्हणजे ह्या सर्व जाती गावरानमध्ये येतात. हे सोनालीची वर्षा वर्षाला दोनशे ते दोनशे वीस अंडी मिळून जातात.
पुरं लोकांना फक्त मध्ये येऊन देऊ
त्याच्यानंतर
लोकांचा प्रतिसाद कसा आहे सांगा ना मला.
लोकांचा प्रतिसाद आता तुम्ही इथं पाहू शकता गर्दी.
हम्म.
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि भरपूर लोक येतात, माहिती घेतात, पाहून जातात आणि बऱ्याच लोकांना करण्याचा करायचं आहे. आणि आपण इथं स्टॉल मांडलेला आहे, त्याच्यामुळं
आता हे तुम्ही जे पिंजरे तयार केलेले आहेत हे साधारण आहेत, जे जास्त मोठे नाही, जास्त किती कोंबड्या याच्यामध्ये मागू शकतात? किती
नाही, हे फक्त आपण डेमोसाठी शेतकऱ्यांना इथं पाहण्यासाठी व्यवस्थित राहावा यासाठी बनवलेलं आहे.
साधारण एक गावठी कोंबडी किंवा दुसरी एखादी कोंबडी किती अंडे देऊ शकते आणि त्याला काय खाद्य वापरावं लागेल?
ते जातीवर डिपेंड आहे, कुठली कुठली कोंबडीची जात आहे त्याच्यावर डिपेंड आहे.
सोनाली.
आता ही ब्लॅक ऑस्ट्रोलॉप आहे, ही फक्त अंड्यासाठी चालते, जास्तीत जास्त अंडी देते. वर्षाला दोनशे साठ ते तीनशे पर्यंत अंडी याची मिळतात, खाद्य मेडिसिन व्यवस्थित असेल तर. आणि वजनवाढीचं
ही जात आपल्याकडे उपलब्ध आहे का?
हो, आपल्याकडे ह्या सर्व जाती उपलब्ध आहेत.
मग तुम्ही लोकांनी जर विचारलं मला ही जात पाहिजे, मग ती जातीसाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय आहे का?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight six zero four seven eight two nine zero, Mayur hatcheries Manchar. Google मॅपला तुम्ही मयूर हॅचरीज मंचर म्हणून सेव्ह सर्च करा, तुम्हाला लोकेशन मिळून जाईल. हे माझे मित्र आहेत शिंदे ॲग्रो फार्मचे मालक अभिजित शिंदे.
नमस्कार. आता हे तुमचं सध्या कुठे चालू आहे?
मंचरमध्ये आपला प्रोजेक्ट आहे हॅचरीचा आणि फार्मिंग जर मोठे पक्षी लागत असेल तर शिक्रापूरला करंदीला मिळून जातील तुम्हाला.
हा पा हा वाण जरा वेगळा, ह्या वाणाबद्दल सांगा. एक मिनिट सर, सर तुम्ही सांगा, तुम्ही माहिती.
शिंदे सर, सर
हा कुठला वाण आहे?
तुम्ही पूर्ण कव्हर करा.
हो करतो मी कवर बाकीचा. सर मी याच्या याच्या मी हे करतो, स्टार्ट तुम्ही स्टार्ट करा.
तर हा
महिला भगिनींसाठी
सर ॲक्च्युली हा कोलंबियन ब्रह्मा असे या वाहनाची किंम वाहनाचं नाव आहे.
समोरच्या हॉलमध्ये व्याख्यान चालू आहे.
हा ॲक्च्युली बेल्जियम आणि या ठिकाणी ॲक्च्युली बर्फाळ प्रदेशामध्ये येतो.
मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर सरळ मुख्य सभा मंडप आहे.
आता सध्या आपण याचं प्रोडक्शन इथे चालू करतोय.
हे मी आता सध्या पा आत्ताच पाहतोय. हा वाण कुठे मिळतो?
या सभा मंडपामध्ये कृषी आधारित व्यवसायाचे डिजिटल विक्री व्यवस्थापन
तर आपल्याकडे आता आपण डेव्हलप करायला चालू केलेलं आहे. याचे एका दिवसाचे पिल्ले सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आता होतीलच.
याचं
आणि हा दिसायला खूप सुंदर आहे.
हा, साधारण याचं वजन किती असतं?
तर आता याचं वजन सहा किलो प्लस आहे आणि हा दहा किलोच्या आसपास जातो. आता हा अडल्ट आहे, याच्या अंड्यांचं प्रोडक्शन सुद्धा चालू आहे. आणि हा बर्फाळ प्रदेशातली फक्त गावरान जात, या तिकडची गावरान जात आहे, ते आपल्याकडे पण आता आपण लोकां शेतकऱ्यांसाठी आणतो.
आता मी शूटिंग करतो. अरे.
कावेरी वाण आता शेतकऱ्यांसाठी आहे ना अं, चांगला आहे.
हा
तुम्ही अं, अंड्यासाठी पण चालतो आणि मांसासाठी चालतो. कमी दिवसात वजन वाढवते आणि रोगप्रतिकारशक्ती वगैरे चांगली आहे याची.
हा म्हणजे का आजारी कमी पडतो.
त्याच्यामुळं आजारी कमी पडतो, लसीकरण कमी लागतं आणि कमी दिवसात मोठा होतो आणि शेतकऱ्यांना भरपूर फायदा देणारा पक्षी आहे.
हा.
सर आहे ना सर,
अरे पोरं वाट.